वा, झालं का फ्रेश? झालं बाई म्हणा, झालं का तुझं एकदाच? लई दमल्यासारखे दिसता. अ म्हणा बरं माझ्या पाठीमागं बायका, हा पुरुष नाही, फक्त महिला मंडळ. सोपान काका मुक्ताबाई, वा छान म्हणता की <laughs> जोरात. हा, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, वा वा. सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. मागचा आवाज येतच नाही म्हणा. हो, हसू नका, या आहेत म्हणून तुमचं घर आहे बरं. हो, स्त्रीला कधी कमी समजायचं नाही. सांगू, ज्या घरात स्त्रीचा लक्ष्मीचा आदर सन्मान होतो तिथं लक्ष्मी टिकत असते बरं का. लक्षपूर्वक आहे का? ज्याला स्त्रीमधली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्रीमधली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्रीमधली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्रीमधली बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्रीमधली भक्त कळाली तो जनाईचा विठोबा झाला. आणि थोडं पुढे जाऊन सांगू, ज्याला स्त्रीमधली आई कळाली ते जिजाऊंचे शोभा झाले. ज्याला स्त्रीमधली आई कळाली ते जिजाऊंचे शोभा झाले. सहज नाही, साडेतीनशे वर्ष होऊन गेली, शतका उलटून गेली, पण आजही राजांचं नाव जरी काढलं तरी तरणे तर तरुण आहेत, पण म्हातारी सुद्धा तरुण तरुण होतात. ही ताकद फक्त छत्रपती शिवाजी महाराज या नावाची आहे.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
वा वा,
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या
माझ्या राजाचा
दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय
गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केलं तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारे, तलवारीच्या धारे.
जात पात ना धर्म मानला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर,
उघड्यावर,
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
वा, आमच्या दादांसाठी होऊ द्या टाळी एकदा. हो, हिंदी गाणे पुड्या खात म्हणणारे खूप भेटतील तुम्हाला, पण माऊलीच्या, तुकोबारायाच्या, नाथरायांच्या प्रमाणाला चाली लावून म्हणायचं भाग्य फक्त माऊलींच्या लेकरांना मिळत असतं, सहज नाही येत ते. हो, सांगू छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, थोडक्यात ऐका. साडेतीन वर्षाचे होते छत्रपती शिवाजी महाराज. साडेतीन वर्षाचा लेकरू केवढं असतं, आपले लेकरं तर ऐकत नाहीत, बरोबर आहे? माझ्याकडे लक्ष द्या, अगदी माझ्या वेळेमध्ये मी कीर्तन आटोपणार आहे. आणि गावामध्ये तमाशाचा फड लागला होता. आवाज स्पष्ट करा दादा, अगदी शेवटचा एक दहा मिनिटं बोलायचं मला, आवाज स्पष्ट करा, एकदम आवाज घुमतोय. साडेतीनशे वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज आणि गावात तमाशाचा फड लागला होता. आज आपण जे तमाशे ठेवतोय, गणपती समोर लोक गौतमी पाटीलचे कार्यक्रम ठेवतायत, विरोध नाही मला त्या गोष्टीचा, पण आपण ज्या धर्मामध्ये जन्माला आलो, ज्या जातीमध्ये, ज्या कुळामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, तिथली काय ख्याती तुम्ही आम्ही जाणून घेतली सांगा ना. साडेतीन वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज, हे कट करून टाका गौतमी पाटीलचं, नाही तर उद्याच माझ्यावर केस होईल. हो, म्हणून म्हणले यूट्यूब फार विचित्र गोष्ट आहे. मी मीडियाशी जरा दूरच राहते म्हणा, तसं आम्हाला काही कोणाचं भेव नाही म्हणा, कारण आमचा फक्त एकच पक्ष वारकरी संप्रदाय, आणि आमचे दोनच नेते कोण, ज्ञानोबा आणि तुकोबा, ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही येत नाही. साडेतीन वर्षाचे शिवाजी महाराज आणि तमाशाच्या फडाचा आवाज टनटन व्हायला लागला. जसा आवाज व्हायला लागला तसा नसतो आवाज, टन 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 टन. हा, आता आपल्याला नाही वाजवायचा तसा. आणि आवाजानं पाय वळायला लागले राजांचे, कुठं त्या दिशेने जिकडे फड लागला होता तिकडे. वरून मासाहेबांनी पाहिलं महालातून, धावत आले मासाहेब जिजाऊ, धावत आले आणि कानाला धरलं साडेतीन वर्षाच्या लेकराच्या आणि सांगितलं, हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राचा जाणता राजा तुला व्हायचा आहे. शिवबा ऐक शिवबा, तुला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचंय. ही शिकवण ज्या जिजाऊंनी दिली त्या जिजाऊंच्या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा जन्म आहे. अरे कोण आहे शिवबा? ऐका, हृदयाचे कान करून ऐका. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज फ्रेंच यांचा काळ म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाला फाडणारा वाघ म्हणजे शिवबा. अन्याया पेट विरुद्ध पेटून उठणारी आग म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावरती आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. आणि तुमचा माझा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. सहज नाही हे. जशा मावळ्यांच्या तलवारी होत्या तशा सगळ्यांनी एकदा हातवर करा, सुंदर हातवर करा. एकदा जयघोष करायची, सिंह गर्जना करायची आपल्याला, फक्त जय म्हणायचं आणि नंतर दहा मिनिटात आपली सेवा आटोपणार आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज महाराज सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत गुणवंत ध्येयवंत धैर्यवंत नामवंत पूर्णवंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय. जय. जय. जय.
जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवाजी, जय शिवाजी.
ही शिकवण या महाराष्ट्राची आहे, म्हणून जागृत राहा तरुणांनो. बाकीचे जास्त बोलणार नाही. चार चरणाचा अभंग होता, ज चार चरणाच्या अभंगावर जसं चिंतन करता आलं, जसं प्रभू दत्तात्रयाने मला बुद्धी दिली तसं बोलण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. जाता जाता काही दहा मिनिटं एक चार गोष्टी सांगते, पदराला बांधून घरी न्या. या भारतभूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय, त्याच्या अलीकडे आपण माणूस म्हणून जन्माला आलो, हे सगळ्यात मोठं आपलं भाग्य आहे. त्यातल्या त्यात भारतात जन्माला आलो, भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती. मग कुणी म्हणे भारतामध्ये काय आहे, ऐका कान उघडे करून. भारतासारखा देश नाही, नऊवारीसारखा वेश नाही, पंढरपूरसारखं तीर्थ नाही, एकादशीसारखं व्रत नाही, ज्ञानोबा तुकोबासारखे संत नाही, गाथा ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा मंत्र नाही आणि माझ्या दत्तात्रयासारखा पांडुरंगासारखा भगवंत नाही.
दशरथासारखा पिता नाही, कौशल्यासारखी माता नाही, रामासारखा पुत्र नाही, बिभीषणासारखा मित्र नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिलेसारखी जाऊ नाही, लक्ष्मणासारखा भाऊ नाही, लोण्या इतके मऊ नाही, काजळा इतके काळे नाही, कोल्या इतके धूर्त नाही, लांडग्या इतके लबाड नाही. या मानवी नरदेहासारखा दुसरा नरदेह नाही आणि ना भूतो ना भविष्यते छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुन्हा राजा होणे नाही. या मातीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. देव, देश, धर्म याचा अभिमान बाळगत चला. नको त्या व्यसनात गुंतू नका. मायबापांची सेवा करा. देशावरच्या देशासाठी लढणाऱ्या जवानाला कधी विसरू नका. आणि मुली पोटात मारणं बंद करा, गोठ्यातल्या गायी मारणं बंद करा. जोपर्यंत गाय एक पतिव्रता, एक गाय असे एखादे साधू जोपर्यंत या पृथ्वीवर राहणार राहणार आहेत एखादे, तोपर्यंत पृथ्वीला धक्का नाही. पण ज्या दिवशी हे तिन्ही नष्ट होतील त्या दिवशी परत हे सगळं संपून जाऊन सतयुग येणार आहे, विसरू नका. पण तुम्हाला आम्हाला जर तरायचं असेल तर या तीन गोष्टी सांभाळा. सांगू, पोटातल्या मुलीला मारू नका. प्रत्येक घरामध्ये आज मुलगी आहेच असं नाही, तेव्हा गर्भपात केले लोकांनी. आठवण जर काढली तर हृदय फाटून निघतात. अरे ज्या गर्भाला काही कळतच नाही, जो जन्मालाच आला नाही अजून, त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला कोणी दिला सांगा ना. पहिल्या दोन मुली आणि तिसऱ्यांदा बाई गर्भवती. घरचे सांगतात तपासणीला जायचं, पहिल्या दोन आहेत, तिसरी जर मुलगी असेल तर गर्भपात करून घरी यायचं. पोटात मुलगी घेऊन काळं तोंड घेऊन घरी यायचं नाही. रात्रभर बाई विचार करते, माझी काय चूक असेल, माझ्या लेकराची काय चूक असेल. तेव्हा गर्भातलं बाळ तिला म्हणतं, ती गर्भातली मुलगी तिला म्हणते, आई.
आई मारू नको ग मला जन्माला घात, आई मारू नको ग मला जन्माला घात,
आई मारू नको मला जन्माला घात, आई मारू नको मला जन्माला घात,
मला जन्माला घात, मला जन्माला घात, मला जन्माला घात आई ग. उद्या होणार लहानाची मोठी, नाही तुला त्रास देणार आई ग, आई ग, आई ग, आई मारू नको मला जन्माला घात, आई मारू नको मला जन्माला घाल.
आई नको ना मारू मला, तुला सांगते आजी आजोबा, नको मारू ग मला, येऊ दे ना जन्माला. आई तू उद्या तपासणीला जाणार आहेस नाही, मला माहिती आहे. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई. नव महिने नव दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई. मुलगी तुम्हालाही आहे, मुलगी मलाही आहे. प्रत्येक घरात मुलगी जोपर्यंत पायात पैंजण घालून खेळत नाही अंगणात तोपर्यंत त्या घराला घर पण नसतं. मलाही अकरा वर्षाची मुलगी आहे महाराज. जेव्हा बाहेर निघतो ना तेव्हा म्हणते, आई झालं का गं सुरू तुझं? कधीतरी ताट मांडत नाहीस, कधीतरी ताटामध्ये व्यवस्थित जेवायला वाढत नाहीस, कधीतरी सोबत जेवत नाहीस, किती दिवस हा तुझा प्रवास? तिला सांगावं लागतं, बाई ग मी आत्ता जाऊन येते हं कीर्तन करून, तोपर्यंत तू जेवण कर आणि झोप. तुम्हाला काय वाटतं कीर्तनकाराचं आयुष्य एवढं सोपं आहे? अजिबात नाही. लेकराला पदराला धरलेल्या पदराचा मोह तोडून यावा लागतो आणि तुमच्या समोर उभं राहावं लागतं. इतकं सोपं नाही. तुम्हाला काय वाटतं आम्ही पाकिटासाठी येतो? नाही, भरपूर आहे घरी दिलेलं देवाने, काही मरमर करायची गरज नाही. पण दिली माऊलीने हे ठेव, आपल्या प्रारब्धामध्ये काहीतरी आहे करायचं कार्य, मोह तोडून यावा लागतो. सकाळीच माहित झाले तुझे कार्यक्रम, संध्याकाळचे तर सुरूच असतात, पण सकाळचे पण करते का आता तू कार्यक्रम? आता मला सवयच पाडावी लागेल म्हणे ताट मांडून घ्यायची, जेवण करायची. हो, पण जोपर्यंत मुलगी घरात नाही तोपर्यंत घराला घर पण नाही. म्हणून पोटातल्या मुली मारू नका, गोठ्यातल्या गायी मारू नका. हो, गोहत्या टाळा. आज हिंदू धर्माच्या जेवढ्या कसायाच्या हाती गायी जातात तेवढ्या मुस्लिम धर्माच्या सुद्धा जात नसतील असं मला वाटतं. हो, चाळीस हजार कत्तलखाने भारतामध्ये झाले आणि अजून बनवण्यावरच आहेत. अजून वृद्धाश्रमाचे आणि कत्तलखान्याचे बांधकामं सुरू आहेत. कुठं महाराष्ट्र विकसित झाला म्हणू आपण? तरुण मुलांना एक विनंती आहे, तरुण विवाहित मुलींना एक विनंती आहे, तरुण मुलांनी गोठ्यातली गाय वाचवा आणि तरुण मुलींनी पोटातली माय वाचवा, पुन्हा रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. विनंती असेल, गायी मारू नका. त्याचप्रमाणे मायबापाची सेवा करा. मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, कुठं जायची गरज नाही. एकदा का आई जीवनातून निघून गेली ना की मग कळतं काय असतं आईचं प्रेम. आई तोपर्यंत कळत नाही. एखाद्याला विचारा, एखाद्या माऊलीची आई नसेल तिला विचारा काय दुःख असतं माहेरी जाण्याचं. हो, नव्वद वर्षाची असू द्या आमची आई, काठी टेकवीत, दोन मजलीचा मुलाचा बंगला असू द्या, खालच्या पायरीला येऊन बसते. का? कारण तिला आलं की मुलीला अगोदर बघायचं असतं. हो, एक कवी म्हणतो, माझी आई होती तोपर्यंत मला कळाली नाही, पण ज्या दिवशी माझ्या जीवनातून आई निघून गेली ना त्या दिवशी मला कुठं कुठं दिसली. तो कवी वर्णन करतो, हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, र दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, र दिसती माझी माय. जुना काळ होता आणि बायकांना भाकरी खायला सुद्धा मिळायची नाही हो, पोटभर अन्न भेटत नव्हतं. आज आपलं सगळं काही व्यवस्थित आहे, पण आपला कोणाची सेवा करावी वाटत नाही. तो कवी असं म्हणतो, मला खायला भेटत नव्हतं माझ्या आईला, ज्या अर्थी खायला नसायचं, उदरात पाना यायचा कुठून, स्तनामध्ये पानाच यायचा नाही, तर मी रडत असताना माझी आई पिठामध्ये पाणी कालून मला पाजत जायची. असं मी नाही, कवी सांगतो. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा तान्हा, दुष्काळात मायचा माह्या आटला होता पान्हा. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, र दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. काट्या कुट्या वेचायाला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मला काट्यामधी दिसती माझी माय, र दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, र दिसती माझी माय, र दिसती माझी माय. विठ्ठल विठ्ठल. कामाला जाते आणि रात्री माझा फोन जोपर्यंत जात नाही, आई मी घरी आले असा फोन जोवर जात नाही तोपर्यंत माझी आई झोपत नाही. माझ्या आईला आधी सांगावं लागतं, आई तू झोप शांत, मी आले. मी इथून निघाले कीच कॉल करते, आई मी घरी पोहोचले. हा, ती आईचं अंतःकरण आहे महाराज. माहेरी जा, तुमच्या माहेरी घरी किती श्रीमंती असू द्या, आई थैलीमध्ये चार कांदे टाकेल, चार लसणाचे गड्डे टाकेल, चार मिरच्या टाकेल, चार वांगी टाकेल. तिला म्हणावं, आई नको, सुखाचा आहे प्रपंच माझा, नको तुझं काही मला. पण आई सांगते घेऊन जा, तेवढंच होईल तुझ्या प्रपंचाला मदत. ती आई असते दादा. वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, अरे वो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है पैसों से, बस माँ नहीं मिलती, बस माँ नहीं मिलती. म्हणून त्या मायबापाची सेवा करा, बापालाही कमी समजू नका. बाप जेव्हा निघून जातो ना तेव्हा एकेरी हात हाक मारणारा सुद्धा हक्काचा माणूस कोणी नसतं आपल्या जीवनामध्ये. एक कवी म्हणतो, विठ्ठल विठ्ठल.
माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेने पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेने पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगाळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगाळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, मला कस तरी होत या, मला कस तरी होत या कुणी बाबा म्हणताना, मला कस तरी होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. आमचा बाप जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत अर्धापूरच्या बाजारात जायचा, अर्धापूरच्या बाजारातून थैलीभर केळी घेऊन यायचा. जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत मळक्या कपड्याचा बाप, फाटक्या टोपीतला बाप तुमच्या दारात येतो तोपर्यंत जीवाला समाधान आहे. पण ज्या दिवशी माय आणि बाप हे दोन दैवत आपल्या जीवनातून निघून गेली त्या दिवशी आपण हरलो म्हणायला हरकत नाही. म्हणून ज्यांना मायबाप आहेत त्यांनी मायबापाची सेवा करा. जास्तीचं बोलणार नाही, माझी वेळ संपत आलेली आहे, तरी पाच मिनिटं वरच गेले म्हणा, त्यासाठी क्षमा मागते. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होते. काय बोलले, कसे बोलले, खरं म्हणजे बाबा समोर आहेत, बोलताना थोडं अडखळले, कारण ज्ञानी आपल्यापेक्षा अधिकार संपन्न व्यक्तिमत्व पुढे बसलेले असताना आपण काहीतरी बोलावं, त्यांचा मोठेपणा की त्यांनी मला ही संधी दिली. तरी बोलण्याच्या बाबत बरंच काही चुकलं असेल ना, तरी बालक बोबडा बोले वेकुडा वाकुडा वे चुका पावली, ती चोज करुणे माऊली रिजे जेवी. माऊलीप्रमाणे बाबा बसलेले आहेत, बाबांच्या चरणावरती नतमस्तक. करविरी तैसी केली कटकटन वाकड्या का नीट देव जाणे. देवाने जशी बोलून घेतली, जशी वाणी वधून घेतली तसं बोलण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होते. सर्व कलाकारांसाठी सुंदर टाळी वाजवा एकदा. सुंदर जीवन आहे, जीवन सुंदर जगा. पुन्हा एकदा आमच्या गाडेकर दादांचे मनस्वी आभार व्यक्त करेल. यूट्यूबचं चॅनल आहे, त्यांच्या चरणावरती नतमस्तक. दादांसाठी टाळी वाजवा बरं एकदा. वा, कारण खूप कमी वयात चित्रीकरण करतायत कीर्तनाचं. आता इतर काय करतात बघावं लागेल त्याच्या चॅनलला जाऊन बरं का. हा, पण हे करा, एवढं करा, थोडी काटछाट करा, कारण आपण काय फार परफेक्ट कीर्तनकार, कारण आता कसं लोकांना जरा वेगळं लागतं, त्यामध्ये आपण बसत नाही, आपल्या कुठं दाखवायची गरज पण नाही. मी थोडी मीडियाशी दूरच राहते म्हणा, मला नाही आवडत ते, नाहीतर खूप रोजची कीर्तन आहेत. खूप चॅनलवाले फोन करतात, ताई शूटिंग घेऊ का, पण मला ती जास्त आवडत नाही. आता आलेच वयाने लहान आहेत, त्यांना नाही म्हणू शकले नाही मी. फक्त मला कॉल करा अपलोड करण्याच्या अगोदर. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक, बाबांच्या चरणावरती नतमस्तक. सगळ्यांनी सुंदर अशी शांततेचा प्रतिसाद दिला, तुमच्यासाठी आभार व्यक्त करते. जाता जाता चांगलं तेवढं इथून घेऊन जा, चांगलं तेवढं घेऊन जा, म्हणजे मंडपाच्या बाहेर जा आणि चांगला चप्पलचा जोड उचलून घेऊन जा.
असंच ना, असं नाही. चांगले आचार, चांगले विचार, चांगलेच गोष्टी इथून घेऊन जा, वाईट तेवढं इथं ठेवून जा, माझ्या पदरात टाका, त्यात नक्की सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक. आणि जाता जाता फक्त एवढंच म्हणते, झालेली सेवा माऊलींच्या चरणावरती झालेली सेवा श्री दत्तात्रय भगवंताच्या चरणावरती समर्पित करते आणि वाणीला विराम. ज्ञानेश्वर.
माऊली.